नमस्कार, Deepmala kitchen and family मध्ये मी दीपमाला भट तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे रक्षाबंधन. माझी रांगोळी वगैरे झालेली आहे. सकाळी देवपूजा वगैरे करून घेतली. तिसरा सोमवारसुद्धा आहे. आणि दुपारी एक दीड वाजता मी पहिला बाळकृष्णाला राखी बांधली, औक्षण केलं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून राखी बांधली. मी लग्न झाल्यापासून बाळकृष्णाला राखी बांधते आणि देव आपलं रक्षण करतोच, तरीसुद्धा बाळकृष्णाला मी भाऊ मानते माझा. आणि देवपूजा वगैरे बघा किती प्रसन्न वाटत आहे. तिसऱ्या सोमवारची पण मी शंकराच्या पिंडीवर अभिषेक वगैरे केलेला आहे. किती बाळकृष्ण माझा गोड दिसतोय बघा. आणि संध्याकाळी आम्ही यांना आमच्या नंदेने एका सुजाताताई म्हणून आहे, त्यांनी राखी दिलेली पाठवून, त्यांची राखी स्वस्तिकेने बांधली. जिग्नेशसुद्धा आमचा आलेला. जिग्नेशलाही सोनीची व स्वस्तिकेची राखी दोन्ही स्वस्तिकेनंच बांधल्या. आणि ते लगेच बहिणीकडे गेले आपल्या रक्षाबंधन करण्यासाठी. आणि स्वस्तिकेने जिग्नेशला राखी बांधलेली आहे. आणि बघा किती प्रेम आहे बहीण भावांचं. आणि जिग्नेश सध्या मुंबईला राहतोय, त्याच्यामुळे यांचं चालले फोटो सेक्शन्स. आणि संजू आला, संजूलासुद्धा मी राखी बांधली. जेव्हा आपण भावाच्या मनगटावर राखी ठेवतो आणि राखी बांधताना तीन गाठी बांधायच्या असतात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून बांधावी आणि औक्षण करावं. पहिली गाठ ही भावाच्या वयाच्या दीर्घायुष्यासाठी असते, दुसरी गाठ असते स्वतःच्या वयाच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ असते भावा बहिणींचे प्रेम सातत्याने नांदावे यासाठी. अशा म्हणून तीन गाठी बांधाव्यात. आणि राखी बांधताना आपल्या इष्टदेवतेचे नाव घ्यावं. मी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे म्हणूनच राखी बांधते. तर अशी माझी रक्षाबंधन झालेली आहे. संजूने राखी बांधून घेतलेली आहे. साहिलला सुद्धा संजूच्या बहीण भावाच्या मुली, संजूच्या मुली राखी बांधतात. आणि चालू आहे रक्षाबंधन आमच्याकडे. श्रावण शुद्ध पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो. तसेच नारळी पौर्णिमासुद्धा साजरी केली जाते. रक्षाबंधनाच्या अनेक कथा धार्मिक ग्रंथातून दिसून येतात. वैदिक काळापासून रक्षाबंधन किंवा मंगल रक्षामंगळ या संस संस्काराची प्रथा सुरू आहे. देवराज इंद्राच्या पत्नीने आपल्या पतीच्या मनगटावर एक दोरा बांधला व त्या दोऱ्याच्या सामर्थ्याने वृत्र नामक राक्षसावर इंद्राने सहज विजय मिळवला. या घटनेची स्मृती म्हणून मनगटावर राखी बांधायची प्रथा सुरू झाली असावी. इतिहासात आपल्या रक्षणासाठी अनेक स्त्रिया राजांना राखी बांधल्याचा उल्लेख आहे. काश्मीरमध्ये या सणाचे विशेष महत्त्व मानले जाते. अंबरनाथाची षोडशोपचारे पूजा करून त्याचे दर्शन घेतले जाते. इथं श्रेया आमच्या स्वानंदला, रुद्रला राखी ब बांधत आहे. लहान असल्यामुळे कोणी ऐकत नाही आहे तिचं, काय फोटो काढून घेत नाही, त्यांचा दंगा चालू आहे. रक्षाबंधन हे धर्मभावना निर्माण करणारे एक साधन आहे. बहीण भावाचे जीवन विकसि विकसित हो म्हणून त्याला राखी बांधतात. तसेच राखी बांधल्यावर साहजिकच बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी भावावर येते. स्त्रियांचे रक्षण करणारी जबाबदारी समाजावर असते. मनापासून आजपर्यंत स्त्रियांच्याबद्दल अत्यंत आदराचे विचार मांडले आहेत. परदेशातही या भावनेला स्त्री दाक्षिण्य म्हणतात. भाऊ बहिणींचे प्रेम हे अत्यंत पवित्र असते. बहिणीच्या मनात आई वडिलांच्या बद्दल जशी प्रेमादराची भावना असते, तसेच भावाबद्दलही अपार प्रेम असते. आपल्या भावाचा प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून ती सातत्याने प्रयत्न करत असते. भावाच्या कल्याणासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते. भावाच्या मनातही बहिणीच्याबद्दल अपार प्रेम असते. आपल्यावर प्रेम करणारी बहीण दुसऱ्या घरी गेली याबद्दल त्याच्या मनात सदैव करुणा जागत असते. या सणाच्या निमित्ताने भावा बहिणीची भेट असते. समाजात सर्व स्त्रिया आपल्या भगिनी आहेत आणि सर्व पुरुष आपले भाऊ आहेत याची जाणीव समाजाला झाली पाहिजे. दोन दीर, आम्ही तिघी जावा होतो, पण तिघी जावांमध्ये आम्ही दोघीच होतो. मोठ मधली जाऊ आमची भावाकडे गेलेली तिच्या, आणि तिघं भाऊ होते. आमची सगळ्यांची मुलं होती, आमचं जावई होते. तसंच ही भाऊ बहिणी सगळे भेटले, खूप बरं वाटलं, आनंद वाटला. सगळी एकत्र आलीत की खूप बरं वाटतं. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर आणि देवा सर्वांचा संसार सुखाचा कर. तीन नातवंडसुद्धा होतीत, मुलं होतीत, मुली होतीत. खूप खूप बरं वाटलं. आणि असंच सगळ्यांचं प्रेम एकमेकावर राहू देत हीच देवाचरणी प्रार्थना.